ए पोरी नो.
काय हो पप्पा?
अरे पोरी हो, तुम्हाला भूक लागली का?
हा पप्पा, लय भूक लागली आम्हाला.
अरे आपली ते गाई पण आहे, तिला पण भूक लागली असेल का नाही? चार वाजले, तिला खायला कोण टाकेन?
ओ पप्पा, पहिला आम्ही जेवणार मग तिला टाकणार.
एक काम करा, पहिलं गाईला खायला टाका, नाही तुम्हाला जेवण मिळणार नाही. रुपाली, पोरी जोपर्यंत गाईला खायला टाकणार नाही ना तोपर्यंत याला खायला लागू दे बरं का.
काय हो? बर बर. ए पोरींनो, जगायला खाली टाकून या.
अय आई, तुमची काय ग सारखी कुरकुर असती, माणूस बसला का तुम्हाला खपतच नाही. चल ग वैशू.
ए पोरी नो, थांबा.
काय हो पप्पा?
अरे बाहेर गोणीत गवत ठेवलेलं आहे, तेवढं गाई पुढे नेऊन टाका हो.
हा टाकतो टाकतो. चल ग दीदी.
रुपाली, या पोरीला कामच नकोय, नुसतं म्हणजे आम्ही लय काम करतो लय काम करतो, काय काम केलं बरं याने?
अहो जाऊ द्या, लहान लेकरं आहेत अजून, शिकते काम.
अरे लहान असू दे, पण काम शिकलं पाहिजे का नाही? काम केलं बी पाहिजे, मदत नको का आपल्याला? ए पोरींनो, टाकलं ना खायला?
हा पप्पा. अय आई, आता तरी दे ना जेवायला, लय भूक लागली.
अरे वैशू, मी मोटर बंद करून येतो, मग सगळे सगळं जेवू.
बर बर, लवकर या, पुरीला भुका लागल्या असत्या.
ए आत्ता जातो माघारी येतो दहा मिनिटात लगेच. चला मोटर बंद करून येतो, भूक लागलेली आहे. अरे बापरे, ह्या पोरीने असा गोंधळ घातलाय, ह्या गाई मारत्या ना भाऊ, काय टाकले इथं?
पुरीनो, पप्पा आलेत, घ्या बसून लगेच जेवायला, मी वाढते.
ए रुपाली थांब, मी वाढतो यांना. एवढं काम करतात पोरी चांगलं, त्याला आपण नको वाढायला.
दीदी, आज बघ किती मज्जा आहे आपली.
अगं चांगलं काम केलं खायला चांगलं भेटणार.
हा बाई, इथून पुढे चांगलंच काम करायचं, येड्यावर नाही करायचं आता.
ए पोरींनो,
काय हो पप्पा?
काय हो पप्पा?
हे बघा सगळे पदार्थ आणले तुम्हाला जेवणाचे, आरामशीर जेवण करा, पोटभर करा हो, तुम्ही लय भारी काम केलंय आज.
ओ पप्पा, ही काय आहे?
अरे पोरी हो, हे पाची पकवानाचं जेवण आहे.
ओ पप्पा, आम्ही येडे दिसतो काय? इथं तर पीठ दिसतंय, इथं डाळ आहे, इथं तांदूळ आणि तेलाची किटली, एवढं कशाला आणून ठेवलंय?
अरे पोरी नो, चपात्या कशाच्या करतात? पिठाच्या करतात ना, डाळीपासून वरण करतात, तांदूळापासून भात करतात, आणि सगळं करण्यासाठी लागतं तेल.
अहो पप्पा, ते सगळं खरं आहे, पण आम्हाला भाकरी घालून द्या ना.
अरे तुम्हाला म्हणलं त्या गोणीत खायला आहे, ते गाई पुढे नेऊन टाका, तुम्ही गोणी सगळं टाकलं. अरे ती गाई मेली असते ना ती गोणी खाऊन.
ओ पप्पा, तुम्ही आम्हाला सांगितलं होतं गाई पुढे गोणी टाकायला, आम्ही टाकली.
सांगितलं होतं गाई पुढं गोणी टाका, आम्ही टाकली.
अरे पोरी तुम्ही मेंदू पाड्या काय? अरे गोणी टाका म्हणजे गोणीतलं खायला टाका ना. आता तुम्ही काय करा, त्या डब्यातलं पीठ, डाळ, भात, तेल एकत्र करून खा.
दीदी, आज उपाशी मारतात का ना पप्पा? ओ पप्पा, आता नाही चूक होणार, आम्हाला भाकरी द्या ना.
रुपाली, तेवढ्या वेळेस दी यांना भाकरी कालवण. जर तिने पुन्हा चूक केली ना कामात अशी काही, यांना असे डबडे आणून ठेवून खा म्हणा हो.
बर बर. ए पोरींनो, तुम्ही सुधारणार आहे का नाही? तुम्हाला?